सत्याच्या आवाजासाठी सत्यवेद न्यूज.
चंद्रपूरमधून माणुसकीला काळीमा फासणारी धक्कादायक बातमी समोर आली आहे. कर्ज फेडण्यासाठी सावकारानं थेट शेतकऱ्याला किडनी विकायला लावल्याचा आरोप आहे. या अमानवी प्रकारानं संपूर्ण महाराष्ट्र हादरलाय. चंद्रपूर जिल्ह्यातील नागभीड तालुक्यातल्या मिंथूर गावातली ही घटना आहे. मिंथूर गावातील शेतकरी रोशन सदाशिव कुडे सावकारी कर्जाच्या जाळ्यात अडकलेले आहे. चार एकर शेती, दुग्ध व्यवसायासाठी घेतलेलं एक लाखाचं कर्ज भरमसाठ व्याजामुळे तब्बल चौऱ्याहत्तर लाखांवर पोहोचलं. दिवसाला दहा हजार रुपये व्याजाची वसुली केल्याचा आरोप आहे. कर्ज फेडण्यासाठी त्यांनी दोन एकर जमीन, ट्रॅक्टर, घरातील सर्व साहित्य विकलं. मात्र सावकारांचा छळ हा थांबला नाही. अखेर या शेतकऱ्याला स्वतःची किडनी विकण्याचा टोकाचा निर्णय घ्यावा लागलाय. सावकारी समोर बळीराजा हरल्याचं हे विदारक वास्तव समोर आलेलं आहे आणि या प्रकरणात प्रशासन काय कारवाई करणार, शेतकऱ्याला न्याय कधी मिळणार, हा प्रश्न आता संपूर्ण महाराष्ट्र विचारताना दिसून येतोय. Bureau report, Satyaved news, Chandrapur.